शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकं बनवत असताना फॉर्म्युलेशन्स तयार केली जातात, जेणेकरून शेतकऱ्यांना वापरण्यासाठी सोपी जावीत. ई सी म्हणजे इमल्सिफायबल कॉन्सन्ट्रेट, तेलकट द्रव स्वरूप पाण्यात मिसळून इमल्शन तयार होतं. एस सी म्हणजेच सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट, जाडसर द्रव स्वरूप पाण्यात मिसळून वापरलं जातं. एस एल म्हणजे सोल्युबल लिक्विड, पूर्णपणे द्रव द्रव स्वरूप पाण्यात सहज विरघळतं. डब्ल्यू पी म्हणजेच वेटेबल पावडर, पाण्यात मिसळून फवारणीसाठी वापरली जाणारी पावडर स्वरूपात हे असतं. डब्ल्यू जी किंवा डब्ल्यू डी जी हे एकच, वॉटर डिस्पर्सेबल ग्रॅन्युअल्स म्हणजेच पाण्यात सहज विरघळणारी दाणेदार स्वरूपात हे कीटकनाशक येतं. जी आर म्हणजेच ग्रॅन्युअल्स, मातीमध्ये थेट टाकायचं हे दाणेदार स्वरूप असतं. त्याचबरोबर सी एस म्हणजे कॅप्सूल सस्पेन्शन, मायक्रो कॅप्सूल स्वरूप हळूहळू क्रिया करतं. एफ एस म्हणजे flowable concentrate for seed treatment, हे सीड ट्रीटमेंटसाठी दा वापरलं जातं, म्हणजेच बियाणं प्रक्रियेसाठी वापरलं जातं. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील, हे जी टेक्निकल घटक असतात त्याच्या पुढं आपल्याला ही वाचायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकं आणि तांत्रिक घटक यांचा काय संबंध आहे? शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये आपण प्रोक्लेम, कोराजन, मानिक, उलाला, रोगर, प्रोपेक्स सुपर, आसाटाप, ॲक्ट्रा, पोलीस, पोलो, ॲडमायर, डेलिगेट अशा नावानी कीटकनाशकं विकत घेत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये टेक्निकल घटक जो आहे तो महत्त्वाचा असतो. इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस सी, क्लोरांट्रिनिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी, ॲसिटामेप्रिड वीस टक्के एस पी, फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी, डायमिथोएट तीस टक्के ई सी, प्रोफेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी, ॲसिड ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के एस पी, थायोमिथोक्झाम पंचवीस पर्सेंट डब्ल्यू जी, फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के डब्ल्यू जी, डायफेन्थ्रिऑन पन्नास टक्के डब्ल्यू पी, इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्के डब्ल्यू जी, स्पिंटोराम अकरा पॉईंट सात टक्के एस सी. हे बारा टेक्निकल कंटेंट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे टेक्निकल कंटेंट काय काम करतात, कोणत्या किडींना नियंत्रित करतात, त्याचबरोबर प्रति एकर डोस काय आहे. एकच टेक्निकल कंटेंट जो आहे तो वेगवेगळ्या कंपन्यांचा वेगवेगळ्या ब्रँड नावाने मिळत असतो. तर कोणकोणत्या ब्रँड नावाने एकच टेक्निकल कंटेंट मिळतो ते पण आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हा जो टेक्निकल घटक आहे तो वेगवेगळ्या पिकांवरील फळ अळी असेल, शेंडा अळी, बोंड अळी, पानं खाणारी अळी, पानं पोखरणारी अळी, पोंग्यातील अळी अशा सर्व प्रकारच्या अळींचं नियंत्रण करत असतो. त्याचबरोबर थ्रिप्स म्हणजेच फुलकिड्यांचं सुद्धा नियंत्रण याच्या माध्यमातून होतं. इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हा जो टेक्निकल घटक आहे याची फवारणी करण्यासाठी ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण फवारणी करू शकता.
त्याचबरोबर आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. पोटविष आणि ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करणारे हे उत्कृष्ट कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हा जो टेक्निकल घटक आहे तो वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळ्या ब्रँड नावाने मिळतो. सिंजेंटा कंपनीचा प्रोक्लेम नावाने मिळतो, क्रिस्टल कंपनीचा मिसाईल नावाने मिळतो, बायोस्टॅट कंपनीचा बायोक्लेम नावाने मिळतो, इफको कंपनीचा इगाओ नावाने मिळतो, नागार्जुना कंपनीचा ट्रस्ट नावाने मिळतो. त्याचबरोबर टाटाचा रिलॉन, यू पी एलचा स्पॉलिट, धानुका कंपनीचा ई एम वन, कोरोमंडल कंपनीचा बेन्झर, अदामा कंपनीचा ॲमनॉन. दोन नंबरचा टेक्निकल घटक आहे क्लोरॅन्ट्रिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी. या तांत्रिक घटकाच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या अळ्यांना आपण नियंत्रित करू शकता. फळअळी असेल, शेंडाअळी असेल, बोंडअळी असेल, त्याचबरोबर पोंग्यातील अळी असेल, पाने पोखरणारी, पाने गुंडाळणारी अळी, सर्व प्रकारच्या अळ्यांचं नियंत्रण या कीटकनाशकाच्या माध्यमातून आपण करू शकता. हे कीटकनाशक ग्रीन लेबल प्रोडक्ट आहे, माणसाला पर्यावरणाला सुद्धा अनुकूल आहे. याची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर चाळीस ते पन्नास मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याची फवारणी करू शकता. सर्वसाधारणपणे पाच ते सहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपण करू शकता. क्लोरॅन्ट्रिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के हा तांत्रिक घटक जो आहे तो एफ एम सी कंपनीचा कोराजन नावाने मिळतो, धानुका कंपनीचा कव्हर नावाने मिळतो, बी एस एस एफ कंपनीचा वेस्टिगो नावाने मिळतो, पी आयचा कॅस्को या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होत असतो. ॲसिटमिप्रिड वीस टक्के एस पी हा जो तांत्रिक घटक आहे या ता घटकाच्या माध्यमातून पांढऱ्या माशीचं नियंत्रण आपण करू शकता. त्याचबरोबर रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, फुलकिडे यासारख्या रसशोषक किडीसुद्धा याच्या माध्यमातून आपण नियंत्रित करू शकता. याची फवारणी करण्यासाठी प्रति एकर डोस जर पाहिला तर दीडशे ते दोनशे ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी करू शकता. आंतरप्रवाही, त्याचबरोबर कॉन्टॅक्ट आणि ट्रान्सलॅमिनर, त्याचबरोबर ओव्हिसायडल म्हणजेच अंडीनाशक म्हणून कार्य करणारे हे एक उत्कृष्ट कीटकनाशक आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ॲसिटामिप्रिड वीस टक्के एस पी हा तांत्रिक घटक जो आहे तो टाटा कंपनीचा माणिक नावाने मिळतो. त्याचबरोबर कृषी रसायन इक्का, एच पी एम बादशाह, भारत कंपनीचा पाऊंड, नागार्जुना कंपनीचा इनोवा या नावाने ॲसिटामिप्रिड वीस टक्के एस पी हा जो तांत्रिक घटक आहे तो बाजारामध्ये उपलब्ध होत असतो. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो तांत्रिक घटक आहे तो आहे फ्लोनिक ॲमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी. हा घटक आंतरप्रवाही त्याचबरोबर ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करतो, त्यामुळे आपल्याला उत्कृष्ट रिझल्ट मिळतात. फ्लोनिक ॲमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा जो तांत्रिक घटक आहे तो रस शोषण करणाऱ्या किडींचं नियंत्रण करत असतो. तुडतुडे असतील, मावा असेल, पांढरी माशी असेल, त्याचबरोबर थ्रिप्स अशा रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी याचा वापर आपण करू शकता. फ्लोनिक ॲमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा जो तांत्रिक घटक आहे याची फवारणी करण्यासाठी साठ ते ऐंशी ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण फवारणी करू शकता. प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी सहा ग्रॅम आपण प्रमाण घेऊन फवारणी करू शकता.
फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा जो घटक आहे तो यू पी एल कंपनीचा उलाला, सॉल कंपनीचा पनामा, भारत कंपनीचा हिडेकी, बायर कंपनीचा रेनक्ली या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होत असतो. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो तांत्रिक घटक आहे तो आहे डायमिथोएट तीस टक्के ई सी. हा जो टेक्निकल घटक आहे तो स्वस्त आणि इफेक्टिव्ह कार्यपद्धती आहे. त्याचबरोबर रस शोषण करणाऱ्या किडी आणि अळीवर्गीय किडींचं नियंत्रण हा करत असतो. मावा असेल, तुडतुडे असतील, थ्रिप्स असेल, त्याचबरोबर फळआळी, शेंडाआळी, बोंड बोंडआळी अशा विविध प्रकारच्या अळीवर्गीय निय किडींचं नियंत्रण करण्यासाठी याचा वापर आपण करतो. डायमिथोएट तीस टक्के ई सी हा जो टेक्निकल घटक आहे याची फवारणी करण्यासाठी दीडशे ते दोनशे मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी आपण करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा जो टेक्निकल घटक आहे तो वेगवेगळ्या कंपन्याचा मिळत असतो. एफ एम सीचा रोगर, टाटा कंपनीचा टाफगॉर, एच पी एमचा रोगो हिट, त्याचबरोबर इन्सेक्टिसाइड इंडिया कंपनीचा रोगोरस या नावाने आपल्याला बाजारामध्ये डायमिथोएट तीस टक्के ई सी हा जो तांत्रिक घटक आहे तो वेगवेगळ्या कंपन्यांचा वेगवेगळ्या ब्रँड नावाने मिळतो आणि वेगवेगळ्या किमतीसुद्धा असतात. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो तांत्रिक घटक आहे तो आहे प्रोफेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी. शेतकरी मित्रांनो, या कीटनाशकाच्या माध्यमातून आपण रसशोषक किडी त्याचबरोबर अळीवर्गीय किडींचं नियंत्रण करू शकता. या कीटकनाशकाची कार्यपद्धती जर पाहिली तर संपर्क, त्याचबरोबर आंतरप्रवाही ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करणारं हे कीटकनाशक आहे. त्याचबरोबर अंडीनाशक म्हणून सुद्धा उत्कृष्ट पद्धतीनं कार्य करतं. त्यामुळे याची फवारणी केल्यानंतर अळीचं जीवनचक्र सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण खंडित करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी तीनशे मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण फवारणी करू शकता. त्याचबरोबर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकता. हा तांत्रिक घटक आपल्याला नागार्जुन कंपनीचा प्रोफेक्स सुपर नावानी, अदामा कंपनीचा प्रॉपिगन प्लस मिळतो, पी आयचा रॉकेट, इफकोचा हिमावरी, बायोस्टॅटचा प्रहारसी, घरडा कंपनीचा जुगाड, त्याचबरोबर सिंजेंटाचा पॉलिट्रिन्सी. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो टेक्निकल घटक आहे तो आहे ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के एस पी. हा जो घटक आहे तो आंतरप्रवाही पद्धतीने का काम करतो. पानं गुंडाळणारी अळी असेल, त्याचबरोबर रसशोषक किडी, मावा असेल, तुडतुडे असतील यांना नियंत्रित करण्यासाठी याचा वापर केला जातो. याची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर अडीचशे ते तीनशे ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी करू शकता. टाटा कंपनीचा असा टाप या नावाने मिळतो, बायोस्टॅटचा ट्रेनर या नावाने मिळतो, त्याचबरोबर आदामा कंपनीचा ॲसिमेन या नावाने मिळतो, त्याचबरोबर क्रिस्टल कंपनीचा ॲबिक नावाने मिळतो, सॉल कंपनीचा स्टारथिन नावाने हा बाजारमध्ये उपलब्ध होतो. ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के एस पी हा जो टेक्निकल घटक आहे तो वेगवेगळ्या कंपन्यांचा वेगवेगळ्या ब्रँड नावाने मिळतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या किमती असतात. जी किंमत आपल्याला योग्य वाटेल त्या किमतीमध्ये आपण तो घटक खरेदी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, पुढचा जो टेक्निकल घटक आहे थायोमिथोक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी, हा टेक्निकल घटक रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी वापर करता येतो. म थ्रिप्स असेल, मावा असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडे असतील, यासारख्या रस शोषक किडींच्या नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. त्याचबरोबर याची कार्यपद्धती ही आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करण्याची क्षमता आहे. याची फवारणी कस करण्यासाठी ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर हा जो घटक आहे तो यू पी एल कंपनीचा रिनोवा नावाने मिळतो, सिंजेंटा कंपनीचा ॲक्ट्रा, क्रिस्टलचा एक्स्ट्रा, धानुकाचा अरेवा, नागार्जुना कंपनीचा डिगस्टार या ब्रँड नावाने आपल्याला हा टेक्निकल घटक मिळतो. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो टेक्निकल घटक आहे तो आहे फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के डब्ल्यू जी. शेतकरी मित्रांनो, याचा वापर रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी केला जातो. पांढरी माशी असेल, त्याचबरोबर मावा असेल, थ्रिप्स असेल, रस शोषक करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. याची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर शंभर ते दीडशे ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याचा डोस आहे. हा जो तांत्रिक घटक आहे तो घरडा कंपनीचा पोलीस नावाने मिळतो, बायर कंपनीचा लेसेंटा नावाने मिळतो, इफको कंपनीचा शिरासागी नावाने मिळतो, टाटा रॅलीचा वेल्मा ऐंशी ऐंशी, बी एस सी एफ कंपनीचा एनटास्क या ब्रँड नावाने बाजारामध्ये हा टेक्निकल घटक वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळ्या किमतीला उपलब्ध होत असतो. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो टेक्निकल घटक आहे तो आहे डायफेन्थ्युरॉन पन्नास टक्के डब्ल्यू पी. या टेक्निकल घटकाच्या माध्यमातून रसशोषक किडी आणि अळीवर्गीय किडी यांचं नियंत्रण आपण करू शकता. मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, त्याचबरोबर फळ पोखरणारी अळी अशा किडीच्या नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. या कीटकनाशकाची कार्यपद्धती आंतरप्रवाही आणि संपर्क आहे. याची फवारणी करण्यासाठी दोनशे ते अडीचशे ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याची फवारणी करू शकता. हा जो टेक्निकल घटक आहे तो धानुका कंपनीचा पेजर, त्याचबरोबर सिंजेंटा कंपनीचा पोलो, अदामा कंपनीचा अगाडी, इफको कंपनीचा शोकू या नावाने आपल्याला बाजारामध्ये मिळतो. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो टेक्निकल घटक आहे तो आहे इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्के डब्ल्यू जी. शेतकरी मित्रांनो, हा आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतो. याचा डोस जर पाहिला तर पन्नास ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी आपण करू शकता. पंधरा लिटर पाण्यासाठी चार ग्रॅम याची आपण फवारणी करू शकता. याच्या माध्यमातून रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी याचं नियंत्रण आपण करू शकता. इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्के डब्ल्यू जी हा जो टेक्निकल घटक आहे तो बायर कंपनीचा ॲडमायर, एच पी एम कंपनीचा गजनी, अदामाचा कोहिकन, शक्तिमान कंपनीचा कॅलिबर या नावाने बाजारामध्ये आपल्याला उपलब्ध होतो. हा टेक्निकल घटक वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळ्या ब्रँड नावाने मिळतो, वेगवेगळ्या किमतीला मिळतो. जी किंमत योग्य वाटेल त्या किमतीला आपण खरेदी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, पुढचा जो टेक्निकल घटक आहे तो स्पिंटोराम अकरा पॉईंट सात टक्के एस सी. हा टेक्निकल घटक शेतकरी मित्रांनो सर्व प्रकारच्या किडींना नियंत्रित करतो, म्हणजेच रसशोषक किडी असतील, त्याचबरोबर अळीवर्गीय किडी असतील, अशा दोन्ही प्रकारच्या किडींना नियंत्रित करण्याची क्षमता याच्यामध्ये असते. याची फवारणी करण्यासाठी दीडशे ते एकशे ऐंशी मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी करू शकता. हा जो तांत्रिक घटक आहे तो डाव ॲग्रो कंपनीचा डेलिगेट नावाने मिळतो, धानुकाचा लार्गो, त्याचबरोबर टाटा रेलीज कंपनीचा समिट या ब्रँड नावाने बाजारामध्ये आपल्याला उपलब्ध होतो. शेतकरी मित्रांनो, जवळजवळ बारा टेक्निकल कीटकनाशकांविषयी माहिती आपण पाहिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकांमध्ये आपण बुरशीनाशकं, एन पी के विद्राव्य खतं, त्याचबरोबर टॉनिक सर्वसाधारणपणे आपण मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, सेम टेक्निकल घटक हा आपल्याला वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळ्या ब्रँड नावाने जरी मिळत असला तर वेगवेगळ्या किमतीला मिळत असतो. आपल्याला ज्या कंपनीचा सेम घटक कमी किमतीत मिळेल तो आपण आप वापरला पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल आणि आपले चार पैसे वाचतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.